पीक विमा योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांसाठी पीक विमा कंपन्यांना जाणारे प्रीमियम हे जनतेच्या पैशातूनच सरकारला भरत असते. मात्र नुकसान भरपाईची वेळ येते तेव्हा विविध कारणामुळे शेतकरी बांधव पीक विम्यापासून वंचित राहतात. माझ्या लोकसभा क्षेत्रातील 2023 खरीप हंगामाचे पीक विम्याचे 87,742 शेतकऱ्यांचे पैसे न मिळाल्याने ओरिएंटल पीक विमा कंपनी व जिल्हा प्रशासनाला नोटीस दिली आहे. जनतेच्या पैशातूनच सरकार विमा कंपन्याला मालामाल करत असून शेतकऱ्यांना बेहाल केले जात आहे. वर्षभरापासून टाळाटाळ करत असणाऱ्या शेतकऱ्या कुटुंबियांना तात्काळ त्यांना दिलासा देऊन त्यांच्या पीक विम्याचे पैसे देण्याची मागणी मी आपणास करत आहे. धन्यवाद. पीक विमा योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांसाठी पीक विमा कंपन्यांना जाणारे प्रीमियम हे जनतेच्या पैशातूनच सरकारला भरत असते. मात्र नुकसान भरपाईची वेळ येते तेव्हा विविध कारणामुळे शेतकरी बांधव पीक विम्यापासून वंचित राहतात. माझ्या लोकसभा क्षेत्रातील 2023 खरीप हंगामाचे पीक विम्याचे 87,742 शेतकऱ्यांचे पैसे न मिळाल्याने ओरिएंटल पीक विमा कंपनी व जिल्हा प्रशासनाला नोटीस दिली आहे. जनतेच्या पैशातूनच सरकार विमा कंपन्याला मालामाल करत असून शेतकऱ्यांना बेहाल केले जात आहे. वर्षभरापासून टाळाटाळ करत असणाऱ्या शेतकऱ्या कुटुंबियांना तात्काळ त्यांना दिलासा देऊन त्यांच्या पीक विम्याचे पैसे देण्याची मागणी मी आपणास करत आहे. धन्यवाद.